विघटन न होणारा कचरा टाकण्यासाठी शासनानं Kolhapur महापालिकेला टोप इथल्या खणीची जागा दिली आहे. मात्र या खणीमध्ये काही नागरिकांकडून वाळू खडी उपसा होत असल्याचं महापालिका आरोग्य विभागाच्या निदर्शनाला आलं. त्यामुळं सहाय्यक आयुक्त कृष्णात पाटील यांनी आज सकाळी टोप खणीला अचानक भेट दिली आणि या ठिकाणी वाळू खडी उपसा करण्यासाठी वापरलं जाणारं साहित्य जप्त केलं.
हातकणंगले तालुक्यातील टोप इथं गट नंबर 520 मध्ये Kolhapur महानगरपालिकेच्या मालकीची खण आहे. विघटन न होणारा कचरा टाकण्यासाठी ही खण शासनानं Kolhapur महापालिकेला दिली आहे. या खणीला कंपाऊंड घालून बंदिस्त करण्याचं काम महापालिकेच्या वतीनं सुरू आहे. मात्र या जमिनीमध्ये विनापरवाना अतिक्रमण करून बेकायदेशीर वाळू धुण्याचा आणि खडी विक्रीचा व्यवसाय सुरू होता. हा व्यवसाय बंद करण्याबाबत संबंधितांना वारंवार सूचना देऊनही त्यांनी हा व्यवसाय सुरूच ठेवला होता. महापालिकेचे सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांनी आज सकाळी टोप खणीला अचानक भेट दिली. त्यावेळी मशीनद्वारे वाळू खडी उपसा करण्याचं काम सुरू असल्याचं आढळलं. कृष्णा पाटील यांनी धडक कारवाई करत तलाठी SB बाजारी यांना घटनास्थळी बोलावून पंचनामा केला. त्यानंतर खणीतील वाळू धुण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या 3 इलेक्ट्रिक मोटर, 4 इंच 500 फूट पाईप आणि अन्य साहित्य जप्त केलंय. यावेळी मुख्य आरोग्य निरीक्षक विजय पाटील, आरोग्य निरीक्षक स्वप्नील उल्पे, तलाठी कार्यालयाचे कर्मचारी, महापालिकेचे कर्मचारी उपस्थित होते.